नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय काहीही पूर्वतयारी न करता झटपट बनणारे जाळीदार मऊसूत रव्याचे डोसे. चवीला उत्तम लागतात, कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी पद्धत. हे डोसे थंड झाल्यावर सुद्धा छानच लागतात, त्यामुळे टिफिनलाही देऊ शकतो. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 2 वाटी बारीक रवा घेतलाय. डोशांसाठी शक्यतो बारीकच रवा वापरा. रवा जर जाड असेल तर त्यात काहीही न घालता मिक्सरला आधी फिरवून बारीक करून घ्या. वजनाने हा रवा पाव किलो आहे. यात घालूया त्याच वाटीने 1 वाटी ताजं पण हलकंसं आंबट दही, म्हणजे रव्याच्या अर्ध्या प्रमाणात दही घालायचं. सुरुवातीला थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून घेते, नंतर मग लागेल तसं पाणी घालते. हे वाटायला मला संपूर्ण 1 वाटी पाणी लागलंय. जर तुमचं दही जास्त पातळ असेल तर पाण्याचं प्रमाण कमी लागेल. अजूनही हे घट्टच आहे, ह्यात आणखी पाणी घालावं लागेल. आधी एखाद्या भांड्यात काढून घेते. मिक्सरच्या भांड्यात अजून अर्धी वाटी पाणी घालून यात घालते, म्हणजे एकूण 1.5 वाटी पाणी लागलंय. चवीनुसार मीठ घालूया. हे खूप घट्ट नको किंवा अगदी पातळही नसावं, आपलं नेहमीचं डोसा बॅटर असतं त्याप्रमाणे ठेवायचं. मिक्स झालं की यावर झाकण ठेवून 5-6 मिनटं बाजूला ठेवून देते, म्हणजे त्यातील रवा थोडासा फुलेल. तोपर्यंत ह्यासोबत खाण्यासाठी झटपट होणारी चटणी बघूयात. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं. चटणीसाठी ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं वापरा, पण आज माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सुकं खोबरंच वापरते. ह्यात घालूया 2 चमचे भाजकी चणा डाळ, जी आपण दिवाळीच्या चिवड्यात वापरतो ती चणा डाळ. लसूण पाकळ्या 1 किंवा 2च घालायच्या. त्यानंतर 2 तिखट हिरव्या मिरच्या, 10-12 दाणे साखर आणि चवीनुसार मीठ घातलंय. साखर घालणं ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायची ह्याप्रमाणे. जर कोणाला थोडीशी आंबटसर चटणी आवडत असेल तर मग वाटताना ह्याच्यामध्ये थोडंसं दही घालू शकता. दही नसेल तर त्याच्याऐवजी चिंच किंवा लिंबाचा रस घातला तरी चालेल, पण ते काहीही न घालता अशी चटणीसुद्धा छानच लागते. आता अशीच ही चटणी खाऊ शकतो, पण थोडीशी फोडणी दिली तर अजून खमंग लागते. त्यासाठी भांड्यात 1 चमचा तेल व्यवस्थित गरम करून ह्यात घालूया पाव चमचा राई जिरे. राई जिरे असे छान तडतडले की मग ह्यात घालूया कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग.
ह्याप्रमाणे हलवून ह्याची अर्धा ते 1 मिनटं वाफ जाऊ द्यायची. त्यानंतर ही खमंग फोडणी चटणीत घालून मिक्स केली की आपली झटपट होणारी चवदार चटणी तयार. कुठल्याही प्रकारच्या इडली डोशासोबत ही चटणी खूप छान लागते, नक्की करून बघा. फोडणी फक्त छान खमंग झाली पाहिजे. इतक्या वेळात 7-8 मिनिटात हे डोशाचं बॅटर छान झालंय. त्यातील रवा थोडासा फुललाय. रवा फुगल्यानंतर जास्त घट्ट वाटत असेल तर आत्ताही थोडंफार पाणी घालू शकता, पण आपलं हे बरोबर आहे. अर्धा ते 1 मिनिट ह्या पद्धतीने फेटून घेते. 2 वाटी रव्यासाठी 1.5 वाटी पाणी लागलंय. आपण घातलेलं दही किती घट्ट किंवा पातळ आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. हे असं इतपत ठेवायचं, खूप जास्त घट्टही नको आणि अगदी पातळही नको. आपण इन्स्टंट डोसे बनवतोय, त्यामुळे फुलण्यासाठी ह्यात घालूया अर्धा चमचा इनो. त्यावर थोडंसं पाणी घालूया आणि आता इनो घातल्यानंतर अलगदपणे मिक्स करायचं. इनो अगदीच कोणाला चालत नसेल तर इनो नाही घातलं तरी चालेल, त्याने चवीत काहीच फरक पडणार नाही. इनो न घालता सुद्धा आपले डोसे छानच होणार, फक्त थोडेसे कमी फुलतील, जाळी थोडीशी कमी पडेल. इनो घालत असाल तर मात्र अगदी शेवटी घालायचं, म्हणजे आपण डोसे जेव्हा बनवायला घेऊ तेव्हाच. काय करायचं, आधी तवा तापत ठेवायचा, नंतर मग त्यात इनो घालून हलक्या हाताने मिक्स करायचं, कारण इनोचा असर काही वेळापुरताच असतो, काही मिनिटात त्याचा असर निघून जातो. मी इथे भिडाचा तवा वापरते, तुम्ही नॉनस्टिक पॅनवरही करू शकता. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर सगळीकडे असं तेल लावून घेऊया. त्यानंतर एक मोठा चमचा भरून रव्याचं बॅटर ह्यात घालून ह्याप्रमाणे गोल फिरवत न्यायचं. लगेच अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवूया. अर्ध्या मिनिटात बघा डोशाला छान जाळी आली आहे. वरती थोडंसं सुकलं की वरून पण थोडंसं तेल लावायचं, किंवा तेल कमी खात असाल तर वरून तेल नाही लावलं तरी चालेल. खालची बाजू व्यवस्थित भाजली, असं अलगदपणे निघायला लागलं की पलटी करायचं. आपल्या आवडीप्रमाणे डोसे जाड पातळ करू शकता. मी जरा मध्यम जाडीचेच ठेवलेत. सुरुवातीचे 2-3 डोसे शक्यतो छोट्या साईजचेच करायचे, म्हणजे चिकटायचा प्रश्नच नाही. नॉनस्टिक तव्यावर हे डोसे अजून छान होतात. तवा चांगला तापला की मंद गॅसवरच डोसे बनवायचे. भिडाचा तवा असल्याने प्रत्येक डोशाला तेल लावावं लागतं, पण नॉनस्टिक तवा असेल तर एवढं पण तेल लागत नाही आणि भरभर होतात.
एकही डोसा तव्याला न चिकटता अगदी भरभर होतात. डोसे जास्त प्रमाणात करत असाल तर बॅटरचे 2 भाग करायचे आणि एकाच भागात इनो घालायचं. ते डोसे झाल्यानंतर मग दुसऱ्या भागात इनो घालायचे आणि डोसे बनवून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित होतात. आपण घेतलेल्या साहित्यात म्हणजे पाव किलो रव्यापासून ह्या साईजचे 10 मऊसूत डोसे तयार झालेत. चटणी, दही, सॉस सोबतही खूप छान लागतात. थंड झाल्यावर सुद्धा मस्तच लागतात, त्यामुळे टिफिनला सुद्धा देऊ शकता. लहान मुलं, ज्येष्ठ मंडळी कोणी अगदी सहज आणि आवडीने खाऊ शकतात, इतके लुसलुशीत होतात. चवीला तर भारीच. नक्की बनवून बघा, कसे झाले कळवायला विसरू नका.